सातारा कागल महामार्गाचं काम अत्यंत संथगतीनं सुरू असल्याबद्दल वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. महामार्गाच्या कामाला विलंब केल्याबद्दल ठेकेदारावर कारवाई करण्याच्या सूचना नामदार मुश्रीफ यांनी दिल्या. सातारा कागल महामार्गाचं काम जलद गतीनं पूर्ण करण्याचे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. जिल्ह्यातून जाणाऱ्या महामार्गावर उभारण्यात येणारे उड्डाणपूल, Kolhapur शहरातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी अंतर्गत फ्लायओव्हर आणि बास्केट ब्रिजचं सादरीकरण या बैठकीत करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयात आज लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सध्या सुरू आहे. सातारा कागल दरम्यानचं काम अत्यंत संथगतीनं सुरू आहे. त्यामुळे या मार्गावर प्रवास करताना प्रचंड वेळ लागतोय. त्याशिवाय Kolhapur शहर आणि इतर महत्त्वाच्या रस्त्यांच्या प्रश्नासंदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार श्रीमंत शाहू महाराज, आमदार अमल mahadik, अशोक माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे संजय कदम, कार्यकारी अभियंता पी एस महाजन, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे उपस्थित होते. महामार्ग विभागाच्या संजय कदम यांनी राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाणपुलाशी संबंधित डी पी आरचं सादरीकरण केलं. सांगली फाटा ते उचगाव दरम्यान होणारा उड्डाणपूल, तावडे हॉटेल ते cpr चौक, तिथून पुढे शिवाजी पूल, गगनबावडा रोडपर्यंत जाण्यासाठी अंतर्गत फ्लायओव्हर ब्रिजचं आणि बास्केट ब्रिजचं सादरीकरण करण्यात आलं. सातारा कागल दरम्यान महामार्गाचं काम रखडल्याबद्दल नामदार मुश्रीफ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. संबंधित ठेकेदाराला नोटीस पाठवा आणि ठेकेदारावर कारवाई करा अशा सूचना नामदार मुश्रीफ यांनी केल्या. रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती करावी असं सांगत टेंबलाईवाडी रेल्वे ट्रॅकवर नवीन उड्डाणपूल उभारण्याचा प्रस्ताव केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे सादर करण्याच्या सूचना आमदार अमल mahadik यांनी केल्या. दरम्यान Kolhapur जिल्ह्यातून जाणाऱ्या महामार्गाचं काम जलद गतीनं पूर्ण करावं आणि उड्डाणपुलांचा डी पी आर केंद्र सरकारकडे तातडीनं सादर करावा असे निर्देश पालकमंत्री आबिटकर यांनी दिले. लोकप्रतिनिधींच्या सूचनांचा विचार करून नव्या आराखड्यासंदर्भात तातडीनं बैठक घेण्याची मागणी खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी केली.